गावात बघितलंच नाही ते बजरंग बाप्पा कोण आहे ती.
पंकजाताई बघितलं?
हा, किती वेळेस
अनेक वेळेस आल्या तिथं येऊन गेल्या, तर फार वेळेस येऊन गेल्या त्या कोळगाव ठिकाणी.
हा, कोण येईल असं वाटतंय?
जसं जवळ येईल का तसं फिफ्टी पर्सेंट होईल. आत्ताच म्हणजे स्पष्ट अं, काहीच सांगता येत नाही.
आता स्पष्ट सांगता येत नाही.
नाही.
Fifty fifty.
Fifty fifty.
आम्हाला आमच्या पुढं काही सुद्धा मांडू नका दुसरा दुसऱ्याचा काहीच नाही.
काहीच नाही.
जे आमचा नेता सांगन त्यालाच करणार आम्ही.
कोण नाही आता पण?
हा.
कोण?
कोण जरांगे पाटील? कोण दुसरा कोण आहे? तिसरा आणला काय करून इथं?
काय शेतकरी भरपाळण सगळा देश लागेल आमची लेकर आरक्षण द्यायना आणि या असं काही मालाला भाव नाही, कापूस चाललाय सहा हजार, काय करा शेतकऱ्यांनी?
नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Prime News. आज मी बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील कोळगाव या गावामध्ये आहे आणि लोकसभा निवडणुकीमध्ये बीडमध्ये नेमका कोणाची हवा आहे हे आपण पाहतोय. बजरंग सोनवणे विरुद्ध पज पंकजा मुंडे जी लढत आहे यामध्ये गावखेड्यातील लोक नेमका कोणाच्या बाजूने आहेत, गावखेड्यात नेमका कोणाची हवा आहे आणि बीडचा खासदार कोण होणार या बाबतीत आपण लोकांच्या भावना जाणून घेतोय. तर चला मग, गावकरी आपल्यासोबत आहेत, सगळ्यांचं मत आपण जाणून घेऊयात. तर आपल्यासोबत गावकरी आहेत, आपण जाणून घेऊयात नेमका बीडमध्ये कोणाची हवा आहे. मामा नमस्कार.
नमस्कार.
काय चाललंय?
काय नाही, बसलो.
आवरले शेतीचे कामं?
हा, आवरलं.
आता लोकसभा निवडणूक जवळ आली आहे, काय ठरलं नेमकं कोणाला करायचं खासदार यावेळेस?
हा. करू ना आता कोणाला तरी.
तर कोण आहे नेमकं, काय आहे बुवा शेतकऱ्याच्या मनात काय नाही?
काय आता शेतकऱ्याच्या मनात, शेतकऱ्याला पीक विमा नाही, काही नाही, अडचणी, पाणीचा प्रश्न आहे गंभीर.
हा.
करू ना आता कोणाला तरी.
कोण, बजरंग बाप्पा की पंकजा मुंडे?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा का बरं नेमकं?
काय आता गरीब माणूस आहे म्हणून.
हां हां गरीब माणूस आहे म्हणून.
हा.
बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय चाललंय?
का बरं चाललंय.
बरं, कोणाला करायचं खासदार यावेळेस?
ते काय सांगितलं ना.
बजरंग बाप्पा.
हा, कोणी बजरंग बाप्पा, कोणी पंकजाताई होय.
पण काय वाटतं एकंदरीत चित्र बीडचं काय होईल?
सगळ्या सगळेच हा.
काय होईल वाटतं बीडमध्ये यावेळेस?
आता काय पब्लिक पुढं काय सांगता येईल आपल्याला.
तर एक अंदाज येतो ना, एवढ्या वर्षाचा मतदानाचा अनुभव आहे, वातावरण कसं आहे?
आणि पंकजाची येईन.
पंकजा येईल इथं असं वाटतंय.
हम्म.
बरं, काय वाटतं तुम्हाला कोण होईल बीडचा खासदार?
पंकजाताई मुंडे.
पंकजाताई मुंडे.
हम्म.
बरं, तर का नको आहेत बजरंग बाप्पा, का नको आहेत?
आमची सहमत नाही बजरंग बाप्पांना.
नको म्हणजे आमच्या गावाला कवा बघितलाच नाही ते तर काय.
हां हां हां
गावात बघितलंच नाही ते बजरंग बाप्पा कोण आहे ती.
पंकजाताई बघितलं?
हा, किती वेळेस
बरं.
अनेक वेळेस आल्या तिथं येऊन गेल्या, तर फार वेळेस येऊन गेल्या त्या कोळगाव ठिकाणी.
आल्याच नाही त्या.
हां हां काम केले.
कामं केले तिथं. हम्म.
तर यावेळेस मग पुन्हा पंकजाताईलाच?
आम्ही तर करणार आहेत, मग आता ते बिचारीचं नशीब.
बरं बरं, नशीब त्यांचं काय आहे ते.
होय.
हो, आम्ही तर पक्कच करणार आहेत ना.
बरं, काय वाटतं तुम्हाला कोण होईल खासदार बीडचा?
पंकजाताईच होईन वाटतंय आम्हाला.
पंकजाताई होतील असं वाटतंय. बरं, अजून इकडे काही मंडळी आहेत, आपण त्यांच्या पण भावना जाणून घेणार आहेत. काय वाटतं तुम्हाला, beed loksabha निवडणूक लागली आहे, बजरंग बाप्पा की पंकजाताई?
आम्हाला वाटतं बजरंग बाप्पा येईन असं वाटतंय.
बजरंग बाप्पा येतील वाटतंय, तर बाकी सहकारी म्हणतात पंकजाताई.
हां, त्यांचं पंकज आम्हाला आम्हाला आमचं कळतंय, आमच्या हिशोबाने येईन वाटतं बजरंग बाप्पा असं आहे.
हां, बजरंग बाप्पा येईल वाटतंय.
हम्म.
तुम्हाला काय वाटतं नेमका?
त्यांना ते बोलते ना तुम्हाला.
तुम्हाला पंकजा पंकजाताई की बजरंग बाप्पा?
तुला माहित
बजरंग बाप्पा येईन वाटतं आम्हाला, आम्हाला तेच वाटतं.
बजरंग बाप्पा येतील असं वाटतं. तुम्हाला काय वाटतं नेमकं कोण होतील खासदार?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा. किती लोकसंख्या इथं?
जवळपास तीन हजाराच्या आसपास मतदान होते.
तीन हजार मतदान. बरं, किती लीड राहील बजरंग बाप्पा इथं?
हो.
तर कोळगावमधल्या लोकांच्या आपण भावना जाणून घेतोय. इकडे काही मंडळी बसलेले आहेत, सगळ्यांकडनं आपण जाणून घेणार आहेत नेमका beed loksabha मतदारसंघात हवा कोणाची आणि खासदार कोण होणार आहे ह्या मुद्द्यावर आपण चर्चा करतोय आणि लोकांच्या भावना जाणून घेतोय. तर बघूयात कोळगावकर नेमका कोणाला पसंती देत आहेत आणि कोणाला खासदार म्हणून पाहत आहेत. आपण सगळ्यांसोबत चर्चा करणार आहेत. इकडे एक बाबा आहेत. बाबा राम राम. काय चाललंय?
काय नाही बोलता, मला नाही बोलता येतो.
निवांत. काय चाललंय तुमचं? काय चाललंय?
माझं बरं चाललंय. बरं आहे माझं,
एकदम मस्त.
हा, देते.
तब्येत साथ देते बरं, आता लोकसभा निवडणूक लागली बाबा, शेतकऱ्याचे काय प्रश्न आहेत?
ते मला काही सांगता येत नाही. म्हणजे मी सप्त्यात असतो, मला देव देवाचं मला त्यातलं काही सांगता येत नाही.
अच्छा, सप्त्यात असताय तुम्ही. पण हा,
काय वाटून का तरी काय आहे मस्त वाटतं, पण करता काय त्याला?
शेतकरी खुश आहे का नाराज आज भाजप?
काही खुश आहेत काही नाराज आहेत, त्याचं काय? सगळे खुश आणि सगळे नाराज थोडीच असते ते.
बर, बीडचं राजकारण कसं वाटतं तुम्हाला?
हां होय. समाज आहे. आता काय होईल ती होईल, आता काय सांगता येते?
कोण निवडून येईल असं वाटतं?
काय सांगता येत नाही.
सांगता येत नाही. तर सांगता येत नाही असं म्हणतात. इकडे काही मतदार आहेत, आपण त्यांच्या भावना जाणून घेणार आहेत नेमकं काय वाटतं कोणाला. मामा नमस्कार.
हा, नमस्कार.
काय वाटतं बीडचा खासदार कोण होईल?
बजरंग बाप्पा.
हा, बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा. हा,
आता बाकीचे म्हणतात पंकजाताई होणार आहेत, का बरं?
नाही होत पंकजा. नाही होत. अन कसे होईल? आम्हाला आरक्षण नाही दिलं आणि ते कसे होईल?
हा,
सगळं आरक्षणावरच नरडं आमचं.
आरक्षणावर लढलंय, पण कामं चांगले केलेत ना पंकजाताईने.
मग काय केलं तर अजून भेटच नाही आमच्या गावाला.
तर गावकरी म्हणतात लय वेळा भेटलात, भेटलाच नाही.
कशाच्या भेटल्यात? नाही नाही.
काय वाटतं तुम्हाला? काय वाटतं कोण होईल बीडचा खासदार?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा. का बरं असं ठरवलं काय गावकऱ्यांनी?
नाही ठरवलं कशाचं, पण ते तसं आमचा हेच आहे ना तसं आमचा मुद्दा तसा आहे.
हा, ठरवलंच नाही. हा, बरं, काय मुद्दा आहे नेमका?
बाप्पाच.
बजरंग बाप्पा. काय वाटतं तुम्हाला कोण होईल खासदार?
बजरंग बाप्पा. बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा.
हम्म.
किती मतदान आहे इथं?
इथं स साडेतीनशे चार हजार मतदान आहे.
साडेतीन हजार आहे. काय वाटतं किती लीड भेटेल बाप्पाला इथं?
इथं बाप्पाला तीन पडणार, तीन हजार.
तीन हजार मतदान होईल असं वाटतं.
हम्म.
तर इकडे काही मंडळी आहेत. आम्हा नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतंय कोण होईल खासदार यावेळेस?
बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पा. का बरं असं कोणतं काम आहे? लोक आता सध्या चर्चा चालू की बजरंग बाप्पांनी तर कामं काहीच नाही केलेले किंवा ते कधी कुठल्या पदावर नव्हते मोठ्या.
भाजपने काय काम केलं? भाजपने शेतकऱ्याला फक्त चॉकलेट केलं आता.
हा, होईल ना.
काय वाटतं लोकसभा निवडणूक लागली, कोण होईल खासदार यावेळेस?
आता अंदाज काय आपल्याला सांगता येत नाही.
हम्म हम्म. परंतु एकंदरीत हवा कोणाची नेमका?
आपण सामान्य माणसं आहेत, त्यामुळे काय साधे शेतकरी असल्यामुळं.
हवा सामान्य माणसामुळेच होती, मग कोणाची हवा आहे सध्या सांगता येत नाही.
हा हं? काय माहीत आता, नाही सांगता येत.
मामा काय वाटतंय पंकजाताई की बजरंग बाप्पा?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा.
मामा तर म्हणतात बजरंग बाप्पा. कोणाची हवा आहे
नाही, आपल्याला साधं सांगता येणार नाही. आपण साधे माणसं आहेत, शेतकरी.
सांग, सांगता येत नाही.
हा, नाही येत.
बरं, इकडे काही आहेत, काय वाटतंय काका कोण होईल खासदार?
इकडे झालं.
कोण होईल बीडचा खासदार? कोण, पंकजाताई की बजरंग बाप्पा?
काय आता आपण काय सांग,
तुम्हाला काय वाटतं कोण व्हायला पाहिजे?
पंकजाताई की बजरंग बाप्पा?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा. काय वाटतं तुम्हाला?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा. तर कोळगावमध्ये मात्र बजरंग बाप्पाचीच हवा आहे. काही कार्यकर्ते पंकजाताईचं नाव घेतात, पंकजाताईंनी काम केलंय, गाव भेटी दिल्यात असं म्हणतात, परंतु सगळीकडे जर बघितलं तर बजरंग बाप्पाची हवा आहे. इकडे पाठीमागे एक मामा, त्यांना पण आपण विचारूयात नेमका. मामा नमस्कार, चहा वगैरे घेतलं का?
नमस्कार. नाही घ्यायचा आहे.
चहा घ्यायचा आहे. आता काय कोण होणार आहे खासदार बीडचा?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा. काय सगळीकडे बजरंग बाप्पाचीच हवा आहे, बघू शकता. काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं कोण होईल खासदार?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा. बरं, इकडे हॉटेलवाले चहा झालाय आता, सगळ्यांना चहा वगैरे देत आहे. चहा उकळला तसं राजकारण बी उकळलंय.
हो, शंभर टक्के.
मग कोण आहे यावेळेस?
फिफ्टी पर्सेंट होईल.
फिफ्टी फिफ्टी. पण निवडून कोण येईल असं वाटतंय?
हां, जसं जसं जवळ येईल का तसं फिफ्टी पर्सेंट होईल.
हा,
आत्ताच म्हणजे स्पष्ट काहीच सांगता येत नाही.
आता स्पष्ट सांगता येत नाही.
नाही, फिफ्टी फिफ्टी.
फिफ्टी फिफ्टी मध्ये नेमका कोळगाव म्हणजे बीड जिल्ह्यातील लोकांचं मत काय आहे मादळमोही कोळगाव परिसरातल्या, ते आपण जाणून घेतो. इकडे काही मंडळी आहेत, आपण त्यांना बोलूयात. बाबा राम राम.
राम राम.
काय चाललंय?
बसलो तर आराम.
आवरले शेतीतले कामं?
हो.
बर, काय आता लोकसभा निवडणूक आली,
मग मग आम्हाला काय घेणं नाही तिचं.
काहीच घेणं देणं नाही, मग खासदार तर बनावं लागेल कोणाला तरी.
काय करायचं आम्हाला त्या खासदाराचं?
शेतकरी नाराज आहे.
असं असले तर
तुम्ही शेतकरी नाराज आहेत काय?
मग नाराजच नाही तर काय?
का बरं?
काय काय आहे आम्हाला?
दोन हजार येतात की मोदीचे,
फक्त बास का ते कागदालाच तुम्ही घेऊन जातात.
पुरतच नाहीत, पुरत नाहीत,
आणि मग
नाराज आहेत.
नाराज नाही तर कशी?
मग काय पंकजा की बजरंग बाप्पा?
कोणालाच नाही.
हा, मग कोणाला नेमका?
अहं. नेमकं कोणालाच नाही.
कोणालाच नाही, ठरवलंच नाही अजून.
हां,
चालू सरकारवर नाराज आहेत की खुश आहेत?
सगळ्यावरच नाराज आहेत आम्ही.
सगळ्यावरच, चालू सरकार बी आधीचे बी सगळ्यावर नाराज. काहीतरी वेगळंच पाहिजे आता.
वेगळंच पाहिजे फक्त. ठेव मग आपला जरांगे.
जरांगे पाटील.
हं. ते सांगितलं का ते करू आम्ही.
हा, जरांगे पाटील सांगतील तेच. तर जरांगे पाटील जसं सांगतील तसं. काय वाटतं तुम्हाला कोण होईल खासदार यावेळेस?
आता खासदार तसं काही सांगू शकत नाहीत आम्ही सध्या, कारण की आमचा कौल तर बजरंग बाप्पावरच आहे.
हा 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 बजरंग बाप्पा.
अं, म हा मनोज जरांगे सात महिने झालं लढत आहेत, त्यांना काही यश आलेलं नाही काही आणखी.
हम्म
त्या यशासाठी आम्हाला बजरंग बाप्पाला निवडून द्यावं लागेल.
बजरंग बाप्पा बदल करायचा बीडमध्ये.
हो हो.
बरं बाबा, काय वाटतं तुम्हाला?
बजरंग बाप्पाच येणार.
बजरंग बाप्पा येणार. पंकजाताई का नकोय?
नाही,
का पण का नकोय?
तुम्हाला बाकीची काय कारणं सांगायची?
हा हा, पण काय नेमकं अडचण काय?
आम्हाला आवडतच नाही ना, आम्हाला मनोज दादा आवडते, त्यामुळं ते आमचे पाठीराखे, ते ती का आमची पाठीराखा थोडीशी, त्यामुळं आम्ही बजरंग बाप्पालाच मतदान करणार, बदलच करणार, शंभर टक्के होणार, होणार म्हणजे होणारच.
हा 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 बर, तर यावेळेस बदल करणार आहेत बीडमध्ये, होईल वाटतंय बदल शंभर टक्के.
तर बघा, असले तरी बी ते पाडणार आहेत,
आपण सगळे नेते पंकजाताई सोबत आहेत. अहो वीस आमदार आहेत सगळे माझे.
पन्नास बी मागं पाडणार, पण आमचा बजरंग बाप्पाच येणार.
कोण आहे बजरंग बाप्पा सोबत?
कोणी नसू द्या, मनोज दादा एकटा असला तरी येणार.
येणार.
हा, मनोज एकटा असला की आलेच आलेच.
तर बजरंग आलेच. तर बजरंग बाप्पाची हवा इथं कोळगावमध्ये आपण बघू शकताय. काय वाटतं नेमका कोण येईल खासदार म्हणून निवडून?
बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पा. असं का बरं नेमकं सगळेच बजरंग बाप्पा बजरंग बाप्पा करतायत का?
मनोज दादामुळं.
कामच तसं आहे त्यांचं.
हम्म हम्म
हा एक सर्वसाधारण शेतकरी माणूस आहे.
हा हा
काय केलं त्यांनी? बघितलंच नाही त्यांना अजून.
पण पंकजाताई ग्रामविकास मंत्री असताना कोळगावला कामं दिली असतील?
काहीच नाही दिलं, आल्याच नाही ते.
काहीच नाही, आलेच नाही.
नाही ना, नाही नाही काहीच नाही केलं.
गावकरी म्हणतात आल्यात कामं केलेत. काय बदल आहे मग यावेळेस?
बदल शंभर टक्के बदल आहे.
वाटतं निवडून येतील बजरंग बाप्पा?
एकशे दहा टक्के.
एकशे दहा टक्के. बर, दोन लाखाची लीड.
दोन लाखाच्या लीडने. हो, दोन लाखाच्या लीडने.
पण पंकजाताई सांगतात मी तीन लाखांनी येईन.
नि चार तारखेला कळेल ना.
चार तारखेला कळेल.
हा निकाल लागला.
तर बघू शकता इकडं बजरंग बाप्पा सोनवणे निवडून येतील असं वातावरण तयार झालेलं आहे. काय वाटतं मामा, यावेळेस लोकसभा निवडणुकीत कोणाला करायचं खासदार?
आम्हाला काय कळणार शेतकरी माणसाला, जे सांगते पुढचे चलते माग,
आता सगळे बाकीचे बजरंग बाप्पाचं नाव घेत आहेत.
मग त्यांच्याच मागं त्याच पाऊल वाटाने चालायचं ना.
बर, काय शेतकऱ्याच्या अपेक्षा काय आहेत मामा नेमका?
शेतकऱ्याच्या अपेक्षा काय असतात? शेतीमालाला भाव पाहिजे, कापसाला दहा हजार भाव पाहिजे तर सहा हजार आहे.
हम्म हम्म बर
हा, कांद्याला भाव बावी पंचवीस तीस पाहिजे तर इथं बारा रुपये.
बर,
दहा वर्षे सत्य तुमच्या असं भाजपासून काय आम्हाला भाजीपाला बी नाही निसता तेवीस रुपये पावशेर.
काहीच नाही.
तुरीला भाव बारा नेला आणि सातवर घेतला. शेतकरी कसा जगणार?
मग काय यावेळेस बदल करायचा आहे?
अहो शंभर टक्के होत असतो. करायचा विचारायची काय गरज आहे?
हा हा. तर बघू शकता शेतकरी वर्ग मात्र भारतीय जनता पार्टी या सरकारवरती नाराज आहे. इकडे तरुण मुलगा, काय काय वाटतं मतदान आलं यावेळेस?
हा, मतदान आले.
काय मग
बजरंग बाप्पा सोनवणे.
एक मिनिट, काय मतदान केलं याच्या आधी कधी?
नाही, फर्स्ट टाइम मतदान करणार.
पहिलं मतदान आहे?
हो.
कोणाला करायचं पहिलं?
बजरंग बाप्पा सोनवणे.
का बरं बजरंग बाप्पा?
बजरंग बाप्पा सोनवणे आमच्या ते समाजासाठी पुढं क हे हातभार लावू शकते आमच्या आरक्षणासाठी, त्यासाठी करायचे.
हा, अच्छा, आरक्षणासाठी पाठिंबा देऊ शकतील.
हा, पाठिंबा देऊ शकते, त्यासाठी बजरंग बाप्पा सोनवणे.
बर, त्यासाठी बजरंग बाप्पाला द्यायचं. बर, इकडं काही मंडळी आता आपण सगळ्यासोबत.
नाही नाही तिकडे आमचं जे ते ठाम आहे, आम्हाला आमच्या पुढं काही सुद्धा मांडू नका दुसरा दुसऱ्याचा काहीच नाही.
हा हा काहीच नाही.
जे आमचा नेता सांगन त्यालाच करणार आम्ही.
कोण नाही आता आपण कोण
हा कोण जरांगे पाटील, कोण दुसरा कोण आहे? तिसरा आणला काय करून इथं?
म्हणजे जरांगे पाटील सांगेल तेच.
हा तेच तेच ते
पण जरांगे पाटील राजकीय भूमिका घेणार ना मामा.
नका घ्यायला त्यांच्या, पण आमचे पाठीराखे आहेत ना ते, नका नका घ्या त्याला.
हा बर, मग पंकजा की बजरंग बाप्पा?
मग बरं काय? हा बजरंग बाप्पाच.
बजरंग बाप्पा.
हा मग दुसरा कोण आहे इथं? एक तुम्हाला असं पंकजाचं नाव घेणार नाही, एक भेटणार नाही या गावामध्ये.
हा हा
हा तुम्ही म्हणता साऱ्या तालुक्याचे जिल्ह्याचे आमदार आमदार आहेत तिच्या मागं, त्यांच्या मागे काय गाव लोक?
हा हा गाव मात्र इकडे.
हा मग <laughs> हो ना, त्यांच्या मागे.
पण मामा ताकद लय मोठी लावली हो, ताकद आहे ना भाजपकडे.
हा कोणाकड त्यांची ताकद घरी राहून द्या मला तुमची ताकद.
हा
आमच्या पब्लिक पुढे काय करणार तुमची ताकद?
हा
पब्लिक नेते मागे जाईल वाटतंय पब्लिक.
कोण मग काय सारच खायला का आता पण सारच खाल्लं, आता अजून राहिलेलं खायचं काय त्याला काय?
पण मला सांगा, तुमच्या गेवराई तालुक्याचे माजी आजी सगळे आमदार सोबत आहेत, आता आमदाराच्या मागे ताकद असणारच की.
हा हा सोबत आहेत ना, मग आम्ही नाही म्हणतो का. अरे इतक्या दिवस साठ साठ सत्तर सत्तर वर्ष घासेल आहे आम्ही त्यांच्या मागे, तर काहीच नाही ना आता तरी कुठं पाहाव नाहीतर मग पक्का ठरलं म्हणजे एकशे एक टक्का ठरलं.
आता बदल करायचा आहे, पक्का ठरलंय मामा आता. बर, मग यावेळेस बजरंग बाप्पा निवडून येतील वाटतंय.
हो शंभर टक्केच.
काय वाटतं बरं नेमकं काय आहेत अशा भावना या पंकजा ताईंना का नको वाटतं तुम्हाला?
काय
नको वाटतंय.
आम्हाला नको वाटतं ते आमच्या मनात काय ते आम्ही आम्ही आमचे करू शकतो.
कशामुळे
<laughs> त्या अजिबात काय होऊ शकत नाही.
बदल बदल करायचा ठरलं यावेळेस?
ठरलंय म्हणजे ठरलंय. तर
पण शेतकरी म्हणून काय वाटतं नेमकं भावना?
काय शेतकऱ्याला काय हो?
हा,
हा
नाराज आहे शेतकरी, पण दोन हजार किसान सन्मान निधी येतोय.
या मग काय करायचं त्याचं?
ते काय त्या दोन हजार काय करायचंय का आम्हाला?
हा
का शेतीबाडी नाहीत का काय? दोन हजारला तुमच्या दोन हजार राहिलो काय आम्ही?
हा
दोन हजार विमा देते आमच्याच बुटात पाय कापून आम्हाला देते.
हा
दोन हजार विमा देते आमच्याच बुटात पाय कापते हातामध्ये देते.
बाराशे पंधराशे रुपयाचा गॅस हे करतोय काय ते काय सरकार म्हणायचं का ते?
बर, तर बघू शकतायत इकडं शेतकऱ्याच्या भावना आपण बघताय.
हा.
बजरंग बाप्पांना पसंती दिली जाते. मामा काय वाटतंय?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा. सगळेच बजरंग बाप्पा म्हणतायत इकडं. काय आहे मामा नेमका?
बजरंग बाप्पा, बजरंग बाप्पा, दुसरं बोलायचं नाही काही, काहीच नाही.
हा, दुसरं नाहीच, फक्त बजरंग बाप्पा.
हा तेच दिसतो आम्हाला, साखर दिसतो.
बोलायचंच नाही काही, बोलायचंच नाही.
हा, बजरंग बाप्पा.
काय शेतकरी भर पळान सगळा देसोडी लागेल आमची लेकर आरक्षण द्यायना आणि या असं काही मालाला भाव नाही, कापूस चाललाय सहा हजार.
हा, बर,
काय करायचं शेतकऱ्यांनी? हे भाजपनी कवार खायचं आहे आणि
आता बदल करायचा आहे.
बदल करायचा आता.
मग कोण आहे बीडचा खासदार? कोण?
बीडचा खासदार सोनवणे.
सोनवणे.
हा.
तर या होत्या गावकऱ्यांच्या भावना आपण बघू शकताय. कोळगावमध्ये आज आलो होतो आणि अठरा पगड जातीचं हे गाव आणि सगळ्या जाती एकत्रित येऊन आज इलेक्शनला सामोरे जात आहेत. कुठेही जातीपातीचं राजकारण होत नाही, विकासाच्या मुद्द्यावर ही राजकारण केलं जातं आहे. विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लोकांनीच हातात घेतलेली आहे. आणि आपण बघू शकता की या कोळगाव परिसरातल्या लोकांच्या भावना काही अंशी पंकजा मुंडेंना पसंती आहे, परंतु जर बहु सगळ्या लोकांचा जर विचार केला तर जास्तीत जास्त बजरंग बाप्पा सोनवणे यांना पाठिंबा या ठिकाणी दिसतोय आणि बजरंग बाप्पाच्याच नावाची या ठिकाणी चर्चा आहे. थोडक्यात बजरंग बाप्पाची हवा या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटते. तुम्हाला नेमकं काय वाटतंय, लोकसभा निवडणुकीत कोण खासदार होईल याबद्दल तुमचं काय मत आहे? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण छान व्हिडिओमध्ये. नमस्कार.